मित्रांनो, <clears throat> तुमच्यासमोर जी कविता मी सादर करतोय ती कविता आपणास माहिती आहे की आपण स्पर्शाने तुझ्या या माझ्या काव्यसंग्रहातील काही कविता यापूर्वी आपण या ठिकाणी आपल्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. त्यातलीच एक कविता, कवितेचं नाव आहे आठवण. कशी विसरू सांग सखे ग, कशी विसरू सांग सखे ग आठवण पहिल्या स्पर्शाची. कशी विसरू सांग सखे ग आठवण पहिल्या स्पर्शाची, शुभ्र चांदण्या रात्रीची पहिल्याच आपल्या भेटीची, शुभ्र चांदण्या रातीची पहिल्याच आपल्या भेटीची. टिपूर चांदणे पडले होते, टिपूर चांदणे पडले होते आणि मनात होती हुरहुर. टिपूर चांदणे पडले होते आणि मनात होती हुरहुर. थोडी होती भीती अनामिक, थोडी होती भीती अनामिक, भावनांना आला होता पूर. थोडी होती भीती अनामिक, भावनांना आला होता पूर. स्पर्शाने मग त्या केली जादू, स्पर्शाने मग त्या केली जादू, मिटले अंतर दोघांमधले. स्पर्शाने त्या मग केली जादू, मिटले अंतर दोघांमधले. जणू तोडले अंतर, जणू तोडले अंतर आपण कितीतरी युगामधले, जणू तोडले अंतर आपण कितीतरी युगामधले. मला कळला सखे मग, मला कळला सखे मग अर्थ खऱ्या प्रेमाचा. मला कळला सखे मग अर्थ खऱ्या प्रेमाचा. तूच दिला मग मात्र मला, तूच दिला मग मात्र मला नव्याने जगण्याचा श्वास नवा, नव्याने जगण्याचा श्वास नवा. धन्यवाद.